Welcome to my Dwija. बाळ जर ब्रेस्टला तोंड लावतच नसेल तर ह्या बाळाला दूध पाजायचं कसं? हा प्रश्न खूप साऱ्या आयांच्या मनात येतो, कारण आपल्याला हेच कळत नाही की हे बाळाला ब्रेस्ट फिडिंग काय शिकवायची गरज आहे. बाळाला ब्रेस्टला तोंड लावून जे तोंड हलवायचं काम बाळ करतं हे काय बाळाला शिकवायची गरज आहे? आणि हे जर एखादं बाळ कळत नसेल किंवा करत नसेल तर एक्झॅक्टली आपल्याला हे बाळाला काय शिकवायचंय, कसं शिकवायचंय, आणि जर बाळ तोंड लावत नसेल तर ह्याच्या मागची कारणं काय? हो, किती सारे प्रश्न पडले नाही तुम्हाला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये देणार आहे. मी श्रेया शाह, चाइल्ड बर्थ एज्युकेटर. आपण कपल्सना शिकवतो गर्भसंस्कार, लेबर, ब्रेस्ट फिडिंग, बाळाचं जेवण आणि ते सगळं काही जे तुम्हाला एक हॅपी फॅमिलीमध्ये कन्वर्ट करू शकतं. पण आत्तासाठी सगळेजण समजून घ्या, बाळ ब्रेस्टला तोंड लावतं का आणि सगळ्यांचं लावतं का? पहिली आणि महत्वाची गोष्ट, बाळ स्वतःच्या ब्रेस्ट फिडिंगची म्हणजे लॅचची प्रॅक्टिस हे गरोदरपणाच्या चौथ्या महिन्यापासून करतं. म्हणजे चौथ्या महिन्यापासून बाळ पोटाच्या आतमध्ये असताना कार्यक्रम चालू असतो. या कार्यक्रमाचा अर्थ काय? म्हणजे देवानी बाळ पोटात असताना बाळाला शिकवलंय की त्या सगळ्या गोष्टी आपण शिकूनच पोटाच्या बाहेर यायचंय ज्याची आपल्याला गरज आहे. म्हणून ओढणं हे बाळाला पोटाच्या आतूनच येतं. दुसरी महत्वाची गोष्ट, बाळाच्या होटाच्या साईडला ओरोमोटर रिफ्लेक्स असतात. ओरोमोटर रिफ्लेक्स म्हणजे काय श्रेया? ओरोमोटर रिफ्लेक्स म्हणजे कोणतीही गोष्ट होटाच्या किंवा इथे जवळ आली तर बाळ तोंड उघडून सक करायला लागतं. तिसरी महत्वाची गोष्ट, ज्या ज्या आया मला सांगतात की माझे बाळ ना ब्रेस्टवरती तोंडच लावत नाहीये, तर तुझं बाळ बाटलीने दूध पितं का? हो, बाटलीला तर छान सक करतं. म्हणजे काय? थोडक्यात बाळाला सक करता येतंय, फक्त ब्रेस्टवरती सक करणं शिकवायचं आहे आपल्याला, एवढंच आपलं काम आहे. आणि ते दोन कारणांवरती डिपेंड करतं. एक, तुझं बाळ सक करू शकतंय का, आणि दुसरं, तुम्ही नीट देताय का. जर तुम्ही नीट देत नसाल, बाळाची पोझिशन चुकीची आहे, तुमची पोझिशन चुकीची आहे, तुम्ही जसं ब्रेस्टला धरले ते चुकीचं आहे, तर बाळ कसं काय ब्रेस्ट फीड करू शकेल? बाळ करूच शकत नाही. म्हणून आपल्याला समजणं खूप जास्त गरजेचं आहे की आपण काय केलं पाहिजे. आता पहिली काही कारणं जाणून घेऊयात की बाळ एक्झॅक्टली ब्रेस्टवरती येऊन पण ब्रेस्टला तोंड का लावत नाही. पहिली महत्वाची गोष्ट, जर तुम्ही बाळाला बाटलीने दूध देत असाल तर बाळाचे हे जे ओरोमोटर रिफ्लेक्स आहे त्याचं सॅटिस्फॅक्शन हे बाटलीच्या निपलवरती दूध पिताना होऊन जातं. मग जेव्हा तुम्ही बाळाला इथे घेऊन येता किंवा तुम्ही बाळाच्या तोंडाला ब्रेस्टच्या शेजारी घेऊन येता तर बाळाला कळतच नाही मला इथे का घेऊन आली. म्हणून इनफॅक्ट बाळ फक्त तोंडात घेऊन बसेल किंवा तोंडच हलवणार नाही किंवा लॅचच करणार नाही. या एकदम नॉर्मल गोष्टी आहेत. कारण काय? कारण बाळाचं सॅटिस्फॅक्शन त्या निपलवरती झालं, ह्या निपलवर बाळ करणारच नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बाळाला रडकं म्हणजे खूप उपाशी असताना ब्रेस्टवरती घेऊन येताय. कारण कित्येकही वेळा आपल्या घरची लोक काय म्हणतात, उपाशी बाळाला ब्रेस्टवरती घे म्हणजे बाळ ऑटोमॅटिक दूध पी. पण तुम्हाला एक गोष्ट कळत नाहीये, जर बाळाला बाटलीची किंवा वाटी चमच्याची सवय आणि तुम्ही जर खूप उपाशी बाळाला ब्रेस्टवरती घेऊन आलात तर बाळ इनफॅक्ट ब्रेस्टला धक्का मारायला लागेल, ब्रेस्टला पुश करायला लागेल आणि ब्रेस्टच्या जवळ आल्यानंतर अजून जोर जोरात जोर जोरात रडायला लागेल. ह्याच्यामुळे काय होईल, बाळाच्या डोक्यात अजून जास्त येईल की बाई मला कुठे घेऊन आली आणि का घेऊन आली आहे, मी तर ब्रेस्ट फिडिंग करत होतो ना, किंवा मी ब्रेस्ट फिडिंग नव्हतो करत ना, पण ही बाई मला ब्रेस्टच्या जवळ का घेऊन येते, मला तर ब्रेस्ट फिडिंग माहितीच नाहीये, माझं जेवण तर मला अजून कुठून तरी मिळतंय, मला काय इथे घेऊन आली, तर अजून धक्का मारेल, त्याचा आईला अजून त्रास होतो. तिसरी महत्वाची गोष्ट, जर बाळाला ब्रेस्टमधून दूधच मिळत नसेल तर कित्येकही वेळा बाळाचे तोंड लावलं दूधच येत नाही, दूधच येत नाही, तर बाळ चिडचिड करून लॅच करणार नाही आणि परत ब्रेस्टला धक्का मारायला लागेल. कारण बाळाला वाटी चमचा किंवा बाटली कशाच्या फ्लोची सवय आहे आणि जर तुमच्या ब्रेस्टमध्ये दूधच नसेल तर एम्प्टी ब्रेस्ट म्हणजे जे ब्रेस्ट रिकाम आहे किंवा जे ब्रेस्टमध्ये तेवढ्या चांगल्या अमाऊंटमध्ये दूध नाही आहे त्या ब्रेस्टमध्ये येऊन बाळ सकच करणार नाही. कारण बाळाला खूप क्लिअरली वाटतं आणि कळतं की ज्या ब्रेस्टमधून दूध येत नाहीये मी त्या ब्रेस्टवरती सक करून माझे कष्ट का वाया घालू. श्रेया बाळाला एवढं कळतं, हंड्रेड पर्सेंट कळतं. चौथी महत्वाची गोष्ट, तुमच्या ब्रेस्टची जी सॉफ्टनेस आहे, जर तुमचं ब्रेस्ट खूप जास्त कडक आहे, खूप जास्त एंगॉज आहे, खूप जास्त भरलेलं आहे, तर त्या ब्रेस्टवरती बाळ दूध पिऊ शकत नाही. असं नाही की तुमच्या बाळाला दूध नाही प्यायचं आहे, बेसिकली असं आहे की जेव्हा ब्रेस्ट खूप जास्त भरलेलं आहे किंवा कडक आहे तेव्हा बाळाने जसं तोंड लावलं बाळाचं तोंड घसरून जातं त्या ब्रेस्टवर. म्हणून जर तुम्ही तुमच्या मांडीला हात लावला, तुमची मांडी किती सॉफ्ट आहे तेवढंच सॉफ्ट तुमचं ब्रेस्ट असलं पाहिजे जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंगसाठी घेता. म्हणजे काय, थोडक्यात बाळाला लॅच करायला मदत होते. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, एक आई कशी बसते, एक आई बाळाला कसं ठेवते, एक आई ब्रेस्टला कसं धरते, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे ठरवणार आहे की बाळ नीट लॅच करणार आहे की नाही. आणि ऑन the secondary ब्रेस्टची सॉफ्टनेस, ब्रेस्टमधला दुधाचा सप्लाय आणि तुम्ही कधी बाळाला ब्रेस्टवरती घेताय आणि बाळाला बाटलीने दूध देताय का कशाने देताय. म्हणून या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही होलिस्टिक रीतीने विचार कराल तर तुमचंच तुम्हाला कळेल की माझं बाळ ब्रेस्टवरती तोंड का लावत नाही. जर तुम्हाला या जर्नीमध्ये माझी मदत पाहिजे, सो आयडियली आपण म्हणतो talk to a lactation consultant किंवा ब्रेस्ट फिडिंग स्पेशलिस्ट. जर तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल, I am Shreya Shah, child birth educator and a lactation consultant, तर तुम्ही नक्कीच तुमचं कन्सल्टेशन बुक करू शकता on W W W dot Myduja dot com. Have a great time. Take care of yourself. Lots of love. Bye bye.